Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
श्री साई सेवा भक्त मंडळ सेक्टर 3 ऐरोली यांच्या वतीने श्री साई सेवा भक्त मंडळाचा नववा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी रिक्षा चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक मनोज हळदणकर म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये जनतेला सेवा देणारे हे माझे रिक्षा बांधव आज श्री साई सेवा भक्त मंडळ यांचा नवव्या वर्धापन दिन सुबक असा देखावा साजरा करून जनतेला महाप्रसादाचा लाभ देत आहे. अशा माझ्या रिक्षाचालकांचा मला अभिमान आहे. यावेळेस उपस्थित रिक्षाचालक मालक संघटनेचे पदाधिकारी नामदेव जगताप, श्री साई सेवा भक्त मंडळाचे अध्यक्ष संतोष साळुंके, अर्जुन तोत्रे, महादेव देवके, चेतन माने, संतोष साबळे, प्रकाश उंबरकर, वैजनाथ गजाकोश, शरद गावड, अमजद खान, गायत्री शिंदे, रामेश्वरी मालवणकर व सर्व ऐरोलीमधील रिक्षाचालक मालक यावेळी उपस्थित होते.
या बस स्थानकाच्या चौकामध्ये रिक्षा चालकांच्या वतीनं एक छोटीशी प्रतिमा साईबाबांची या चौकात लावली गेली. त्या दिवसाला आज या ठिकाणी 9 वर्ष पूर्ण होत आहे, पण सातत्यानं वर्धापन दिन या ठिकाणी साजरा केला जातो आहे. आज या वर्धापन दिनामध्ये आपण पाहिलं असेल की साईबाबांच्या पालखीची मिरवणूक, भव्य चलचित्र आणि त्यानंतर भंडाऱ्याचं आयोजन, तर नीटनेटकं आयोजन या ठिकाणी या माझ्या रिक्षा चालकांच्या वतीनं या ठिकाणी चालू आहे. प्रामाणिकपणे सेवा करतायत, त्याचबरोबर साईबाबांची भक्ती आणि त्या भक्तीतून निर्माण झालेली श्रद्धा आणि या श्रद्धेतून निर्माण झालेली ही सुरेखशी माळ या ठिकाणी या माझ्या बांधवांनी गुंफले. श्वासाची ध्यासाची माळ या ठिकाणी गुंफून एक विचारांची देवाणघेवाण, त्याचबरोबर शिस्तबद्ध पद्धतीने काम करणाऱ्या प्रामाणिक रिक्षा चालकांचा सन्मान, अशी ही रेलचेल या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या औचित्य साधून पाहायला मिळाली. मी मनापासून धन्यवाद देतो माझ्या या बांधवांना की ज्या कोरोनामध्ये हे लोक या ठिकाणी म्हणजे व्यवसायावर गदा आली, घर कसं चालवायचं या विवंचनेत, पण बाबांची भक्ती आणि त्यांची श्रद्धा या ठिकाणी कायम मला पाहायला मिळाली आणि श्रद्धेचं फळ म्हणून ही मंडळी म्हणजे कोरोना काळात कसलीच आपत्ती या ठिकाणी या माझ्या बांधवावर आली नाही. ही श्रद्धेचा भाग आहे, हे निष्ठेचा भाग आहे आणि ही श्रद्धा आणि भक्ती या ठिकाणी आज वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी पाहायला मिळाली. सुबकशी अशी म्हणजे त्याची सुबक असे देखावा, त्याचबरोबर त्याची सजावट या ठिकाणी जी केली ती खरंच वाखाणण्याजोगी आणि मनापासून ही श्रद्धा या ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणून या माझ्या बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर या माझ्या बांधवांची प्रगती हो, त्याचबरोबर साईबाबांची श्रद्धा आणि आणखीच वाढो असे मी या साईबाबांना प्रार्थना करतो आणि इथे थांबतो.
साई बाबा की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.